नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका मराठी मालिका विश्वातील गाजलेल्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेने पाच वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. मात्र काहीच महिन्यांपूर्वी आई कुठे काय करते मालिकेने सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला. दरम्यान आता आई कुठे काय करते या मालिकेतील एक अभिनेता लवकरच एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. याबाबत त्याने नुकताच सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. आई कुठे काय करते मालिकेतील यशच्या भूमिकेत झळकलेला अभिनेता अभिषेक देशमुख हा आता रंगभूमीवर पाहायला मिळणार आहे. वजनदार या नाटकातून तो प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. विशेष म्हणजे या नाटकात तो प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अलका कुबल यांच्या सोबत दिसणार आहे. चोवीस एप्रिलला अभिषेकच्या वजनदार या नाटकाचा शुभारंभ होणार आहे. या निमित्त आणि या निमित्तानेच अभिषेकने इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. त्यामुळे अभिषेकच्या या पोस्टवर चाहत्यांनी त्याला या नव्या भूमिकेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.